आणि या खापऱ्या महारांपासून आपण सावध राहिलं पाहिजे कारण ह्या खापरे महारांनीच बाबासाहेबांचा पराभव करण्यामध्ये होते आपल्याला खापरे मार काय ते माहितीये का आपल्या सर्वांना खापरे महार हे काय आहेत कोण असतात माहितीये का नाही माहिती थोडक्यात सांगून सांगू तर बाबासाहेब जेव्हा खानदेशाच्या प्रवासावरती होते खानदेशामध्ये त्यांचा जेव्हा दौरा चालू होता तेव्हा तिकडे त्यांनी खापरे महार हा शब्द वापरला होता आणि त्याची व्याख्या सांगितली होती आता आपल्यातली काही लोक असतात जुन्या काळी तुम्हाला माहितीये काय प्रथा होती तर प्रास्थापिताच्या वाड्यावरती प्रास्थापिताच्या बंगल्यावरती हे काम करायची आणि हा खापरे महार शब्द कुठून आला मी तुम्हाला सांगतो तर ही लोक जेव्हा इकडच्या प्रास्थापितांच्या बंगल्यावरती घरावरती वाड्यावरती काम करायची तेव्हा ती काय काम करायची घरातली काम करायची बागकाम करायची आणि इतर छोटी मोठ कामं करायची आता जर हा प्रास्थापित बाऊसाहेब काका साहेब नानासाहेब जेव्हा यायचा तेव्हा त्या माणसाला हाक मारायचा हे डोंडू इकडे माझ्या पोरांनी तिकडे हागून ठेवलंय ते जरा उचल आणि साफ कर तो माणूस ते घाण डोक्यावरती उचलून खुशी खुशीने घेऊन बाहेर टाकायचा त्याला ह्याचा संताप नव्हता की त्याला कोणाचा तरी घाण स्वतःच्या डोक्यावरती उचलायला लागते त्याला ह्याची संताप नव्हती की तो हे काम करतोय कोणाच्या तरी दुसऱ्याच्या घरात पण त्याला ह्याची खुशी होती आणि ह्याची बाबीमान होता की तिकडच्या प्रास्थापितांनी त्याला नावाने हाक मारलं आणि हे खापरे महाराष्ट्रात हे आपण सर्वांना आणि या खापऱ्या महारांपासून आपण सावध राहिलं पाहिजे कारण ह्या खापरे महारांनीच बाबासाहेबांचा सा पराभव करण्यामध्ये होते याच खापऱ्या महारांनी वंचित बहुजन आघाडीला किंवा इतर आंबेडकरवादी पक्षांना उभं राहू दिलं नाही आणि हेच ते खापरे महार आहेत ज्यांनी आतापर्यंत आंबेडकरवादी चळवळ ही पुढे दिली नाही उभी राहू दिली नाही पण आता या खापरे महारांची संख्या खूप छोटी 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 होत चालली आहे आणि आपल्यासारख्या सच्चा भीम सैनिकांची आपल्यासारख्या स्वाभिमानी सैनिकांची आणि आपल्यासारख्या लढवई आंबेडकर वाद्यांची आता संख्या वाढत चाललीये आणि येणारा वेळ हा कोणत्याही खापऱ्या महाराजाचा नाही तर फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा बाळासाहेब आंबेडकरांच्या योद्धांचा आणि सच्चा आंबेडकर वाद्यांचा असणारे हे आपण सर्वांनी लिहून ठेवावं लागलं आणि दुसऱ्या बाजूला मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की आतापर्यंत नांदेड मध्ये असो किंवा महाराष्ट्रात असो आतापर्यंत आंबेडकर वाद्यांची आता बाजू घेऊन कोण लढत असेल आतापर्यंत बौद्धांची बाजू घेऊन कोण लढत असेल आणि आतापर्यंत बाबासाहेबांचे विचार कोण घेऊन लढत असेल ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते भीमा कोरेगाव नंतर जर महाराष्ट्र बंद करून दाखवण्याची हिंमत असेल रोहित वेमुलाच्या मृत्यूनंतर जर कोणी आंदोलन करत असेल महाबोधी बुद्ध विहार मुक्त करायला जर कोण आंदोलन करत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि याच्यातले कार्यकर्ते आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी राहते की जे कार्यकर्ते आपल्यासाठी लढतात जे कार्यकर्ते त्यांना आपण ताकद दिली पाहिजे त्यांना आपण बळ दिलं पाहिजे त्यांना आपण मतदान दिलं पाहिजे आणि त्यांना आपण कोणत्याही परिस्थितीत सत्तेत ठेवलं पाहिजे आताच इकडे आपल्यामध्ये एक महत्वाचा प्रवेश झालाय आहे भाई लालांचा सर्पमित्र म्हणून मोठ्या प्रमाणात काम करतात आणि त्यांची मी पक्षामध्ये स्वागत करतो आणि मी आपल्या सर्वांना सांगतो करीमबाई तुमची खूप गरज आहे पक्षाला आणि समाजाला कारण तुमच्या मोहल्ल्यामध्ये आणि आपल्या बस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साप फिरायला लागलेले आहेत आणि आता हे साप पकडून बिळाच्या बाहेर टाकायला आपल्यामध्ये सर्पमित्रांनी प्रवेश घेतलेला आहे आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं मत अजून कोणत्याही पक्षाच्या मागे ठेवायचं नाही राष्ट्रवादीला मत देणार का काँग्रेसला मत देणार का शिवसेनेला मत देणार का भाजपला देणार का नाही येणाऱ्या निवडणुकीत आपल्या आप प्रभावामध्ये फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचेच नगरसेवक निवडून आणायचे